कामं लई पडले इकडे तिकडे जायचं बाहेर काही मळ्याचं बी
काऊन बसले
हे टक टक चालली अशी कामाची हा कामं लई आहे ना हो
हा ना तुमची लाडाची बायको
ती घरात असेल काही स्वयंपाक करे करायला जाते म्हणे
बरं आता शोभत बरं तुम्हाला
आता काय करणार
आता आपल्या लग्नाला किती वर्ष झाले होते दहा वर्ष झाले.
हा दहा वर्ष झाली.
मला काही झालं कोर्सवर
नाही आता हिला काय सात आठ महिने झाले
अहो सात आठ महिने काय मग मी होते ना मग तिला आणून मी तुमचं काय जे आहे ते आहेच ना
हा ना काय आता डोकं लावा तेच मला कळा ना तिला काय
मग मी तर म्हणतो तुम्हाला लग्न नका करू तुमच्यातच दोष आहे तुम्ही म्हणे नाही तो दोष आहे म्हणे मी पाय कसे पोरं काढतो आणि मग आता
नाही नाही मला वाटलं तुझ्यातच दोष आहे.
हा
म्हणून मी म्हणलं आता ते आपण दोघांना जायला पाहिजे होतं डॉक्टरकडे तपासायला
तुम्ही तर जातच नव्हते तुम्ही म्हणे मला काही गरज नाही तूच जाय म्हणे दवाखान्यात आता ही आणली माझ्या उरावर बसायला मग काऊन व्हाय नाही पोरं
हा ना मला वाटत होतं मी लय प्रयत्न करू राहिलो माझे अं, प्रयत्नात काही काही खंडन नाही कुठेच आता काय सांगाय तुला लय लय प्रयत्न केले मी
तुम्ही काय प्रयत्न केले मला कधी दाखवलं का तुम्ही कुठं? पण जर थांबले असते अजून सात आठ वर्ष मला काय पोरग झालं नसतं का
आ ती ती चूक झाली तू ती करायलाच नसती पाहिजे ती.
हा तुम्हाला तुमच्या हौशीसाठी बायको केली तुम्ही तुम्हाला काय पोरा संग येणं नाही तुम्हाला मी काय म्हणलो ते माझ्या बहिणीला बारा वर्षानंतर झालं अजून दोन वर्ष थांबले असते मला पण झालं असतं
आणि ती लय बडबड करू राहिली हम्म. काही तर पाळणा लांबच राहतो बरोबर आहे ते माझ्या लक्षात नाही आलं केलं माझे
तेव्हा तुमची तर लई जेवण वाया चालली होती
काय मला वाटलं येईन दुसरी बायको केल्यावर होईल टपकान पोर काय अजून काहीच नाही आहे हा
अहो आमच्या मध्ये दोषच नाही काही तुम्ही तो दवाखाना करा अशा बायका बदलून पोरं नसते होत
तेच करतो आता काहीतरी नाही नाही दवाखानात करावं लागेल असं
हा आता ती आणून बी काय उपयोग नसते खातीन झोपते आहे का काही कामाची का धंद्याची
काही काहीच करीत नाही ती फक्त घरातच काम करती बाकी हा ना ती काहीच करीत नाही दुसरं काम शेतीत जात नाही काहीच नाही
मग मी काय करीत नव्हते का मला ठेवलं आता बाहेरच्या कामाला नाही का तुम्ही दोघं आहे माझ्या करायला घरात
नाही नाही मी काय- मी घरात काय आता थांबतच नाही तुझ्या बरोबरच राहत जाईल मळ्यात तिकडे
बोला ना मग तिला काय करू ती घरात
ए मंदा काय करू राहिली फक्त झालं नाही का अजून
काय नाही साहेब झाला आता
सकाळपासून स्वयंपाकच करू राहिली अजून
अरे आता दुपार झाली.
हा बाकीची कामं कोणी केले
नाही नाही दुपार
मी काय केलं मी नाही केलं काही
काहीच नाही केलं फक्त
झाली.
पाहिलं का
सकाळची
याच्या घरी जाऊन बस त्याच्या घरी जाऊन बस बस याच काम आहे उठल्यापासून
ए तुला स्वयंपाकातच काम आहे काय करते तू दिवसभर
धुणं भांडे काय तुम्ही केलं का
मग वावरातलं काम कोण करत
मग आधी स्वयंपाक करायचा
मग घरचं करून अर्ध तुम्हाला तेवढं नको का
पाहिलं कशी जर जर बोलत ती
हा. ए तू तिला नको चरचर बोलू काही त्या- तुला घरातच काम करायचे तिला मळ्यात काम करावं लागायचं सगळं.
मग कोणा बोलू तुम्हाला बोलू का हा एवढी ते ते- हे वड वडतात कसं काही दुसरी बायको मग?
नाही नाही
म्हणजे
करायचीच नव्हती ना.
केली म्हणजे पोरायसाठी केली मी हा
मग आता का मला मारायला लावते काय हा
मी थोडी ना म्हणलं मार म्हणून
ए. तिला मी जीवच लावणार आहे पोरायसाठी केली मी.
मग मला झक मारा गेला का आणि याड लावणार आहे तर
तिनं खुशीनं तिनं खुशीनं करून दिली मला हा.
हा
आता माझ्या समोर खुशीनच राहा
नाही नाही पण तू राह ना तिच्या संग खुशीना
मी
तुला तरी कुठं काय
हा तू काल भांडायचे
खुशीनच राहते मी कुठे ते मारते का शिव शिव्या देते
अगं पण तुला तरी कुठं काय उरायला तुला पोरासाठीच केलं होतं ना हा
काय मी काय डुकरी नाही का कुत्री नाही एक महिन्याला पोर काढायला
म्हणजे आता झालं ना वर्ष
नाही नाही अरे वर्ष
वर्ष कुठं झालं
मग
मग आता आता
सात आठच महिने झाले सात आठ महिन्यात कोणाची डिलिव्हरी होते कोणाची
पाहिलं का?
त्या बारा
होते?
आता
महिन्यात पोर.
होत्या
आता म्हण म्हण- म्हणतो ते आई बाप
बारा महिने झाले अजून काय म्हाता म्हातारा झालं वय तुमच्या वयाने तुमचं डोकं बी चाललं काय
त्यांनी बारा महिन्याच्या आत पोरं होत
म्हणजे म्हाताऱ्याला अजिबात बोलायचं नाही काही
नाही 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 अरे
बाय बाय
त्या बा मग बरोबर माझ्या जे- एकदम जीव लावी ती आणि तू असं करती
हा तुला काय बोलायसाठी नाही करून आणलं?
जाऊ का मग निघून मी
काय जाती कायला केलं तुला
या अशा राहत्या मागच्या बायका.
हे असं बोलायसाठी केलं का मला
मग मा मी त्याच्यामुळेच आहे ना ही राहील तर राहील नाही जाती तर जाय मग काय करणार आहे
हा
हा जातेच मी
हा.
वाहू द्या एखादं पोरग स्वर्ग मग गेले मी तुम्ही सांभाळीन
कशाला कशाला मी पोरं काढून द्यायला काही रिकामी का मशीन आहे का पोरं काढून माहित असेल तेव्हा
मी सांभाळीन ना मग
नाही नाही.
सांभाळायला. मी मी नाही मी कसं काढून मी नाही का करून देईल मोकळी मी
हे- मी सांभाळीन
ए थांब ना आता थोडस
काढून देईल मोकळी नाही
काय?
आता ही ग- मागून करेल हे लाडकी बायको ही थोडस ए जाऊ दे आता कधी माघार घे तू तिला सांगितलं
घ्या डोक्यावर आणि निरा साऱ्या गावात.
हा मग ते सांगा मग
नाही नाही.
जा मारा गप्पा मी
बोलायचं नाही
ए काय काय ए काय बोलत नाही ती हा.
चालली लय लाडाची बायको आहे ना घ्या तिला डोक्यावर हिंडा सारे
नाही नाही.
हा, घेतलं मी
गावभर
ए ए
तर काय झालं बायकोचे
सारे लोक नाव ठेवू राहिले तुम्हाला हा.
जाऊ दे आता जा तू आता मिटून घे गोष्ट काय आहे? तुला नाही रे तिच्याकडून नाही बोललो मुद्दाम थोडं बा तिची बाजू धरावं लागत तुला काही कळतं का नाही तर तिनं विरोध केला असता तर आपलं लग्न होऊन देते का?
तुम्ही ना जा- जास्त तिच्याकडून बोल जाऊ नका मग मग त्यांना काढून दिलं मी आहे तुम्हाला
हा काढून दे असं नाही चालणार ना तिचा अधिकार आहे जास्त
एकदा दिल पोर सोर होईना काहीच होईना मी आहे ना
तू काय काळजी करते होईल तुला होईल ना मग थांब
काय मग
अहो, होतील तू दम काढ ना आता काय आ- आठ महिने
अहो स- सात आठ महिने झाले अजून एक काहीच नाही मला फरक तर मला वाटत आहे तुमच्या होईल म्हणून एवढ्या म्हातारपणात
नाही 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 होईल होईल थांब. थांब थांब मला एक आयडिया आली शिरपतराव ना आहे ना लग्न केलं शिरप्यानं त्यानं अशी तरुण बायको केली त्याला कनी पोरं झाली मग त्याला विचारितो काय आयडिया आहे
काय आयडिया हा मग हा मग विचार तर काय आयडिया केली म्हणून त्यानं
बरं बरं फोन लावतो थांब
आणि तुमचे दोष असला तर ते कोणाला माहिती
हॅलो हा, कुठे आहे शिरपत
हॅलो काय नाही इकडे मळ्यामध्ये काय
हा, ये थोडं यायचं असतं घरी थोडं काम आहे काम महत्वाचं आहे ते फोनवर नाही सांगता येणार
काय काम आहे सांगा ना आधी नाही सांगा सांगा काय अडचण नाही मला सांगा
घरी या मला घरी
अहो ते आपलं आहे ना आता ती बायको काय दमकाडी ना तिला आठ नऊ महिने झाले करून ती म्हणती पोर चोर काय व्हायना मग काय आहे, मला हे असं तसं मला बोलू राहिली ती मग आता ते या बा तुम्ही आता तुम्हाला झाले पोरं मग काय आयडिया कशी काय काय केलं होतं
हा मग हा मग माझं मार्गदर्शन जर गेलं ना तुला खापक्यानं बोर होईन
हा मग तेच सांगा तेच विचारायचं होतं मला
खापा खापा बोर होईन जसं काय अडचण नाही एवढं
बरं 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 मग या घराकडे या तुम्ही मी घरीच बसेल हा हा चालेल ठीक त्या बा येऊ
बरं बरं येतो येतो चाल
काय म्हणे
येऊ राहिला पाहिजे शिरपत
बर
मग आता त्याला आहे ना विचारू तुम्ही
आणि तुम्ही तिच्यासमोर मला जास्त बोलत जाऊ नका हा.
काय
असं तसं
थोडस ऐकत जायचं
कशाले मी सगळं काम करतो मला माहिती ना
सगळा लाड तुझाच आहे तू घरातच कामाला तुला ठेवले हा.
राम राम.
राम राम आले मग.
काय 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 अडचणी सांगा बरं तुमच्या
अहो आता हे कसं आहे तुम तुम्ही मागून बायको केली मागून बायको केली तुम्ही
चष्मा लय भारी हो.
पहिला पोरवत नव्हतं ना
हा, मग आता ती तिला काय आयडिया केली दुसऱ्या बायकोला पोरवायला आता या बा पहिलीला झाले लग्नाला दहा वर्ष तिला झालं नाही आता हिला आठ नऊ महिने झाले करून अजून काय झालं पत्ता नाही ती भांडू राहिली माझीच मग आता काय करावा म्हणलं आयडिया तुम्हाला आहे.
बर बर अच्छा नाही का? आणि म्हणजे दुसरी बायको आहे का
दुसरी
हो
आणि ती आधी कुठे पहिली कुठे बोला तिला बोलवा बोला तिला बी खापा खापा पोर होते दोन्हीला बोलवा
घरीच आहे ती हा का बरं
हा
एवढे का आता ते आधी नाही झाले ना मग
हा? तुम्हाला काय करायचं हा
असं करू का
तिचं जाऊ द्या माझं सांगा
त्या बा ते हिशोबी त्यांचा हिशोबी थांब तुला नाही कळायचं.
बोटावर काय आहे? ते वर्षात किती होतात ते माहिती का त्यांना
थांब
वर्षाचा हिशोब आहे त्यो
हं.
हाय बघा पोर
आहे ना
हाय ना
पोर आहे ना कोणाच्या नशिबात आहे हिच्या
मग दुखीच्या नशिबात हि-
पोरं
म्हणजे मग याचा मतलब याच्यात काहीतरी दोष आहे
हि- हिला रावळे जावळे होणार आहे आणि पहिलीला एक मुलगा होणार आहे
हा. असं का बरं बोलू पहिलीला
हा बोला बोला ना
पुढे काय नाही तिला आता कधी फोन लावतो मी
आवाज द्या ना फोन लावला घरात असेल ना.
घराचा आव- आवाज आला
घरात आहे का ए बकुळा
काय
अरे इकडे ये, पाच मिनिटं काम आहे जरा
काय आता
ए शिरपत आला काय म्हणतो पाहू हा
ही का तुमची पहिली
हा पहिली मंडळी आणि तिनं मला सवलत दिली का बायको करायला दुसरी मोकळ्या मनानं करा बुवा.
मोकळा म्हणा
सवलत दिली पण आता ते हे व्हायला आता डोळ्यात खटका लागला.
पोरायसाठी करा आणि आता पोरायसाठी करायची आता हे थांब रे
अबे भांडू नको बरं का मी उठून जाईन
आता खुशीनं बायको करून दिली पण आता डोळ्यात खटका लागला आता मला घराच्या बाहेर काढून द्यायची मागं लागले
दावा दाखवतो हाय तुमच्या नशिबात तुमच्या नशिबात हाय
आहे ना
हा मग त्यांच्या नशिबात आहे तर मग मला अहो,
पर तुमच्या नशिबात पोर आहे
हा
त्यांच्या नशिबात आहे ना मग माझ्या नशिबातलं कुठे गेलं
बाई मला चौकशी करावं लागेल
कायची
बरोबर ते अनुभव आहे त्यांचा
हा बरं मी काय म्हणतो तुम्ही थोडे आता गेले तरी चालेल मला त्यांना विचारू दोन शब्द
हा बर
अहो असं कसं काय
त्यांना बी ऐकू दे ना त्यांना माहिती ना आमच्यात काय दोष आहे.
नाही नाही तुम्हाला दोषच नाही ना हो.
तर
नाही ना
तुम्ही शंभर टक्के नाही रे
असं का?
मग दोष आहे कोणा
हम्म, आता मला तुमचा दोष पाहावा लागेल ना
हा हा मग मी जाऊ का थोडं बाहेर?
हा थोडं जा मग अं, मग तुम्हाला मग क- मला कसं बाय माणसं देखता तुम्हाला विचारता येत नाही काय गोष्टी.
हा बरं बरं बरं
अहो, नवरा आहे आमच्याकडे ठेवलेलं नाही आम्ही
वा नवरा आहेच आहे, मग नवरा मग काय त्याला का- काय मर्यादा आहे का नाही
नाही नाही ए थांब
मर्यादा म्हणजे काय नसतं
आपण
तू जाऊ दे
नवऱ्याला मर्यादा
यांना ना आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे ना.
हे. ते आयडिया आहे ना त्यांना माहिती आहे सगळी
हा
अहो त्यांच्या देखत आम्हाला सांगितलं तर त्यांना ते मग पुढे कार्य करतील ना
अगं मी ब- बरोबर लाईन लावून देतो तुमची गाडी तुमची गाडी मी
ए हा थांब आता
त्यांना ऐकून तर घे.
तुमची गाडी मी रोळाला लावून देतो बरोबर
ए जाऊ दे ते, मी जाई जातो पाच मिनिटं बाहेर हा नाही नाही इकडे जवळच आहे.
लय लांब नका जाऊ.
हं.
सांगा बरं.
बरं सांगा पोर नक्की कोणाला तुला पाहिजे का तुला पाहिजे
मान मी मोठी ना मला आधी झालं पाहिजे
तुला मोठी ना तू तु- तुला झाला
आणि मला झालं पाहिजे आधी
म्हणजे?
पाहिजे
म्हणजे आता इथं बी असं करायचंय का आता
हा मी लहान आहो. हा मग म्हणजे तो पोरग पाहिजे मला नाही पाहिजेत का मी तशीच राहू का बिना लेकराची पण मला बी पाहिजे ना दोघीला सारखेच सारखेच पाहिजे
अगं मी मोठी आहे, मला आधी झा- पा तिचं पा ते बी काय मोजी तर काय माहिती
काय नो तीनच बोट मोजले काय मोजले तर
बाई तुमच्या नशिबात आहे
आहे का हे सरको बाजूला सर माझ्या नशिबात आहे ना
हा कशाला आता काय ह्यो देईल काय काढून दम दमाक काढत येतच
पण तो- बघा बाई तसं काय राग मानू नका तुला दोन अं, रावळे जावळे होणार आहे हा.
म्हणजे हा का
अं, तुमच्या नशिबात सुद्धा दोन पोर आहे एक मुलगा आणि एक मुलगी पण बरं बाई त्याला एक कारण आहे
काय? काय
काय
मला तुमची मेन जागा तपासावं लागेल
हा
काय
मेन जागा तपासावं लागेल
काय बोल राहिला मग तुझे
अ, पागल झाला काय साठी मनावर तिकडे पाठवून दिला का
अरे तपासून नाही तिला खोटं ठोकावं लागेल
म्हणजे
खोटं ठोकला का तुम्हाला पोर झालं समजायचं कोणचा ए, काय बाई बावळट आहे
तर बायकोच्या खोटं ठोकला तो झाला का बायकोच्या मग तूच तर मला खोटं ठोकलं की लेकर होता मग बायकोच्या खोटं ठोकला होता का
मेन जागा पाहून तिला खोटं ठोकावं लागेल मला
हं.
म्हणजे मग माणसाची गरज नाही खोटं ठोकलं की
अगं नाही ग बाई तसं नाही
अगं तो काय म्हणतो ऐकून घे
खोटं समजते का ते बाईला का खुटा सरावाचा
बाबा तू काय म्हणतो नीट सांग
मी काय तो मला तुमची मेन जागा पाहावं लागेल
मेन जागा म्हणजे तू आमचं नाव नाही काय जागा पाहायला
नाही नाही तिला खोटं ठोकावं लागल खोटं ठोकलं का तुम्हाला पोर होती सहा महिने वाट
कुठं? आ, तिथं का बायला बांधायचंय का तुला नाही नाही कुठे ठोकायला तिथं बायला बांधायला जायचंय
अगं तसं नाही बाई
मग
मग
मला त्याचं धरबंधन करावं लागल जागेच
कायच
पण तो काय काम नाही ते मानवरा करल
तो काहीच ना करू आम्हाला नवरा आहे आम्ही आमचं पाहून घेऊ बाबा जाय तू
अगं बाई तुमच्या घरात दोष लावलेला आहे
हा का
म्हणजे दो- घराचा दोष काढा ना
हा मग त्याच्याकरता तुमची घरात तुमची मेन जागा मला पाहावं लागल
हा मग घरात पहा उकरा तिथं काय आहे.
मेन जागा म्हणजे घराचीच का
मेन जागा मग
अं, तिकडे ते ना काही करीत असतं ना बाणामती ना मध्ये ती मेन जागा मला पाहिली का का तिथे खुटी ठोकली का का मग बाकीचं रस सगळे बंद होत जाते मग तुम्हाला खापा खापा पोर होते
काय कुठं
काय करून ठेवले घरात घरात काय करून ठेवले
तू मेन जागा याला कसं दाखायची आता? नाही नाही पण मेन जागा म्हणतो ना तो मग याला कसं दाखायची
बरं बाई तुम्ही मेन जागा कुठे आहे?
नाही मी नाही दाखव मी तर बिना परिचय मेन जागा दाखवणार नाही
अरे बाबा काही येडा झाला काय तू
तुमची मेन जागा नेमकी कुठे आहे?
तू काही येडा झाला का बाबा असं काय कोणाला दाखव का आम्ही हा मेन जागा म्हणजे
काय मेन जागा पाहू नाही ना तिला खोटं ठोकावं लागत
हा. तर मेन जागा तू काय पाहिजे मनावर सांग मेन जागा ते बरोबर कुठे ठोकल तू का कुठे ठोकतो का आमच्या मेन जागा पाहू
हा.
त्याला नाही जमणार
अरे बाबा पण आम्हाला नवरा ना तू त्याला सांग तो ठोकीन
तो तो करेल ना ते कार्य
अगं बाई त्याचे जण खोटं ठोकू शकत नाही मला माहिती
आणि इतके दिवस त्यानंच कुठे ठोकले ना का तू होता का कुठे ठोकायला
त्यांना जनावरचे कुठे ठोकले असतील हा दरबाना खोटा आहे बाई
मग हे धरबंदातच त्याने ठोकला रोजच ठोकतो पण त्यात काहीच फरक नाही
अगं तो खोटा वेगळा तुमची जी मेन जागा आहे ना
म्हणजे आबा मेन जागेत नाव नको काढू आता नाही मारूनच आम्ही तुम्हाला दोघे जणी मिळून लय मारू
अरे मेन जागा येतात
मला पाहावंच लागेल ती जागा मी जावा मा नजरानं पाहीन मग तिचं काय मार्गदर्शन करावं लागेल ते मला माहिती.
एका मग नवरा माझा नवरा मार्गदर्शन करावं त्याला सांग ती मेन जागा काय आहे काय नाही.
अगं काय नसतं या असे ना लोक फशी दे आणि काही बी न- हे करते हा.
मग त्या तिनंच बट मोजले अशी ती नाही कांडके.
मेन जागा दाखव खायला.
तू कोण लागतो आमचा तुला दाखवायला
याला जागाच पाहिजे
अगं बाई जर नाही दाखवली ना बोलव तुझ्या नवरा बोलो
अ इकडे आ.
बोल दे आवाज अहो लवकर या हे काय म्हणून राहिलं पा
आलो आलो काय
इथं बसा
मी काय तो नशिबात पोर आहे
हा. हा.
हा
पर काय करावं लागेल मला मेन जागा पाहून तिला खुटं ठोकायला
हाय का अहो कवाच
आहे का
काय काय ती मेन जागा मेन जागा कोणती
म्हणून राहिलं मेन जागा दाखवा.
बाई त्याला खुटं ठोकायचं सुद्धा खर्च आहे
नाही नाही मेन जागा कोणती
हम्म?
आता माझा नवरा खुटा ठोकत त्याला काय खर्च देऊ आम्ही त्याची
हा.
आ तो दु अगं तो दुसरं तो खुटा दुसरी को ठोकतो मेन जागा खुटा ठोके ना तो
जागा आहे त्याची मेन आहे. ते खुटा ठोकलं तर बांधलं तर काही कर मी जागाच ठोकते मला माहिती आहे, ते आमच्यात खुटा ठोकवतो
हाय बाबा तू काही चावलू नको आम्हाला माहिती मला दहा वर्ष झाले हिला एक वर्ष झालं.
हम्म. मेन जागा कोणती मला सांग हा हा हा.
जेव्हा तुम्हाला आहे ना पाच नारळ पंचवीस लिंब एकावन्न टाचण्या लागतील
बरं बरं हा हा
मेन जागाची पूजा करायची
हा एकावन्न टाचण्या लागतील अहो, जसा गुलाल लागन खडी साखर लागन आणि मग आहे ना तुमच्या जास्त मी खोटा ठोकतो
हा बरं.
म्हणजे
बरं हा
हाय बाबा
तो मेन
मेन जागा खोटा ठोकतो
नाही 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 जागा कुठे दाखवायची कोणती जागा आहे
जागेची अशी पूजा करून मग खुटा ठोकणार आहे. बाई ते भूमिपूजनाने चालत त्याचं
अगं मी काय होतो पाहुणे तुमच्या घरात माग कोपरा आहे का त्या कोपऱ्यात आहे ना भानामती गाडीले
हा असं आहे का
पहा ना
म्हणजे अहो तो आम्हाला असं सांगा ना तो नुसता म्हणतो बाई मेन जागा दाखव
पहा तुमचा गैरसमज झाला होता दोघीचा बी
तेडा आहे ना तेडा ना असं ते ब- बावली तयार करून जमिनीत गाडीले मग त्याच्या आहे ना त्याच्या मस्तकात मला खोटा ठोकायला लागल वरून.
हा हा. असं आहे का
पण
हो बरोबर आहे
हा.
मग ते अं, कोण ठोकली का ठोकली तुम्हाला नाव सांगता येईल का
हम्म, नाही आता ते तुम्हाला गुण पाहिजे का फोड पाहिजे तुम्हाला गुण पाहिजे का फोड पाहिजे
नाही नाही ते त्याच्याशी गुणाची गुणच ए आपल्याला गुणाची घे नाही
नाही आम्हाला गुण पाहिजे
गुण पाहिजे
का सांगू त्याचं नाव लगे
नाही नाही नको जाऊ दे
नका नका ए
नाव बी सांगा गुण बी द्या.
वाद होते तशा ना कुठं जाऊ दे मरू दे
नाव नको बाबा कुठे बा मारा मारा बानगडी करतो
काय दात आहे तुमचे वटे आहे तुमचे
हा हा
हा
हा तुमच्या तुमच्या घरातलं आहे बघा
हा
हा का
लांबचं नाही घरातलं आहे.
नाही राहतात ते बा भाऊबंदची हा नाही नाही
पाहिले का आपली खोड केली पाहू ना
तू बरं मी काय म्हणतो तुम्हाला खुटं ठोकून घेणं गरजेचं आहे का तुम्हाला भांडणं करणं गरजेचं आहे
भाऊबंद आहे ना भाऊबंदच राहते हा.
नाही नाही आम्हाला कुठे ठोकून द्या अहो, आम्हाला कुठंच ठोकून द्या तुम्ही आम्हाला ते गरजेचं आहे
नाही नाही भांडणं नाही आम्हाला कुठं ठो हा.
मग चला तुमची मेन जागा दाखवा मला मध्ये
हा. चला.
तुझा पेट मी नाही तू मोठी आहेस आता.
चला.
नाही दोघी चला ए
हा? मोठी
ए तू काय चाल तू मी आहे ना हा.
तू तू जर नाही आलं तू तू- तू नाही आलं तुला परवाना नाही
तू कायच कोपरे कोपरे निंदते ना चाल
हा. चल
मी नाही येत.
हा
चल हा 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 थोडी घेतो
मी काय म्हणतो हात उडी द्या बघ कसं
बाई हाताला घेऊन काय फोड येते काय मी नाही येत ती मेन जागा फोडितो काय त्या हातडीनं
हा थोडी आहे घरात चाल रे चाल ना चाल
हे बाई, इकडे आहे शेवटचा कोपरा. इकडे पाय ना
ठोकायला ना
कोपऱ्याला
मुसळी नाही ती
हम्म.
हम्म.
बरं मी काय म्हणतो आता मी खुटा ठोकून राहिले
हम्म. हा?
हा हा
खुटा ठोकून राहिले
हा
हम्म.
माझा खुटा ठोका जोपर्यंत तुम्ही गागायचं नाही बघा
म्हणजे
नाही
चिडी चिप राहायचं एकदम
आवाज नाही, म्हणजे डांगडो नाही करायचा
हा हा
कि- किती खुटामध्ये गेलो तुम्ही काय गागायचं
नाही नाही आम्ही कशाला लागणार आहे?
नाही नाही
अं, शांत बसायचं तुम्हाला पोराची गरज आहे ना
हा हा
हा.
आता मी खुटा ठोका सुरू करतो
हा
हा.
फक्त तुम्ही गागू नका
नाही नाही.
डोकं जाईल का आपण कुठं तिकडे ठोकते आपल्या काय ठिकाणी
दे आपल्या
थांब थांब थांब.
बस
पाय आपल्याला ही जागाच माहित नव्हती ना
ठोका. हम्म हा हा
आता आहे ना खापा खापा पोर तुम्हाला
हा का
असं ना मग जाऊ दे बाबा ए तुला पाची पांघरून करील मी हा
हा नाही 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 काय नाही
हा
पाची पांघरून करील
मी उपकारी माणूस आहे.
अहो तुम्ही आम्हाला एवढं
हा
नाही
म्हातारपणाला पोराचं सुख दिलं
हा.
मी ना मी ना बाई मी कोणत्या रुपयाला ला- लालची माणूस नाही मी कोणत्या रुपये घेत नाही रुपये देत
आम्हाला आहे ना तेच पाहिजे. बरं तू गेला झाले ना आनंद होईल तू गेला बी.
खापा खापा होतो नाही काय अडचण.
हा.
हे पण आम्ही गाड्या घोड्यात घेऊन फिरले लेकरासाठी
हा.
बरं येऊ का मग बाई
हा या बर का?
हा या.
आ- आता आहे ना काळजी करू नका तुम्हाला आहे ना दहा महिने जात आहे ना हिला दोन तुला एक तीन पोर आहे ना
मग आता पेढे आणू तुम्हाला
दहा महिन्याच्या आत?
हा
लगेच घरात गाठतील हा
बाई ग
हा जाऊ जाऊ दे
येऊ का मग?
हा या या
हा हा या या हा हॅलो.
पहा बरं आपल्याला माहितीच नव्हतं ना
म्हणजे समजलं
नाही नाही या
हे.
पण मला नाही समजलं दहा महिन्याच्या आत कशी तीन पोरं होती
तर बर का अरे वकील ना जा मग.
मग मला एक होईन आणि तुला दोन होईन नऊ महिन्यात लागतेच ना
हा बरोबर आहे ना नऊ महिने
हो गड्या
आणि मग
हा, मग ते
चला.
पाय बरं किती भारी काम झालं दिला नाही एकदाच खोटा ठोकून हा मग हुशार माणसाचे काम.
त्याला नाही नाही अहो त्याला आहे ना त्याला माहिती होतं सगळं आयडिया आहे त्याच्याकडं म्हणून बोलवलं होतं.